नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेत आहे. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की आम्ही गेलो होतो आराध्याच्या स्कूलची शॉपिंग करायला आणि किराणा वगैरे भरायचा होता. आणि त्यानंतर त्या दिवशी एवढं ऊन होतं आणि बरेचसे कामं आम्ही केले त्या दिवशी. पण तिला स्कूलची सँडल घ्यायची होती आणि अजून दोन तीन गोष्ट तिच्या बाकी होत्या, टिफिन बॉटल वगैरे हे सगळं बाकी आहे. तर म्हटलं आज तिचे पप्पा आलेत ऑफिसवरून, तर ते आज तर ते आता घेऊन टाकते, म्हणजे तिचं फायनल होऊन जाईल स्कूलचं, मग काय टेन्शन राहणार नाही.
माझ्याकडे खूप
आणि सोळा तारखेपासून तिची स्कूल स्टार्ट होते. तर मी आता चालले बाहेर. आता बरोबर आठ वाजलेले आहेत आणि त्यामध्ये काय झालं आहे, बाबूची पण तब्येत बरी नाही आहे थोडी, तर त्याला सर्दी वगैरे झाली आहे, तर त्याला पण ते वाफ द्यायची आहे, तर ते पण करून टाकते. तर त्याला वाफ द्यायची बाबूला, तर ते पण काम करून टाकते असं, कारण वातावरण खूप खराब चालू आहे. आधी आराध्या आजारी होती, त्याच्यानंतर बाबू. तर बोल आराध्या, तुला काय बोलायचं आहे?
माझ्याकडे ना खूप सारे पैसे दाखव.
कोणते पैसे तुझ्याकडे?
दाखवते.
तर इथे बघा, तर इथे बघा आमचा टकलू आलेला आहे. त्याचे केस कट केले पूर्ण, त्याला टकलू केलेले, कारण त्याला ना खूप गरमी होत होती. तर त्याची पूर्ण तर त्याची पूर्ण आम्ही इथे चमकी केलेली, तो खूप खाजवत होता ना. बाबू बोल हाय हाय हॅलो हाय कर हाय हाय दे.
तर इथे निघतानाच आम्हाला थोडा टाईम झाला होता, आठ वाजून गेले होते, कारण की आरूचे पप्पा जॉबवरनं आले होते, मग त्यांचा चहा पाणी वगैरे झाला. मग निघालो तर ट्रॅफिक तर लागतेच, नेहमी लागते. तर त्या ट्रॅफिकचा किती वैताग येतो बापरे, त्यात लहान मुलं सोबत असल्यावर. मग आम्ही गेलो मार्केटमध्ये, तर मग गाडी लावायचे हे गाडी लावायचा प्रॉब्लेम झाला होता, मग तसंच आम्ही साईडला गाडी उभी केली. बाईकवर गेलो होतो आम्ही, साईडला उभी केली आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आरूचे सँडल्स घेतले. बघा, बाहेर जायचं म्हटलं आणि लहान मुलांना घेऊन जायचं म्हटलं का खूपच वैताग येतो. त्यात पाऊस पण सारखा ये जा ये जा करत होता. इथे गेलो आम्ही आतमध्ये आणि ते स्कूलचे सँडल्स थोडं आतमध्ये होतं, म्हणजे वरती रेग्युलर्स होते चप्पल आणि आतमध्ये स्कूलचे होते.
तर हे मी आरूचे पप्पा आणि आरू आतमध्ये गेलेले गेले आणि मी इथे बाहेर उभी होती, म्हणजे दुकानातच होती शॉपमध्ये, पण इथे बाहेर बसली होती आणि ते लहान मुलांचे सँडल्स आतमध्ये होते. तर मग सीड्या चढून जायचं होतं ना, त्यामुळे मी काय गेली नाही कारण बाबू सोबत होता. तर मी इथे थोडंसं शूट घेतलं आणि इथे बाबू आणि माझ्या थोड्या गप्पा चालू होत्या. मग मी लगेच चान्स भेटला आणि लगेच थोडंसं इथे शूट केलं आमचं व्हिडिओ. इथे बघा बाबूचं कसं चाललंय. बाबू मस्त कॅमेऱ्याकडे नजर लावून बघतोय. <laughs> आणि खूप म्हणजे छान वाटतं आपलं, म्हणजे संध्याकाळी असं बाहेर फिरायला खूप छान वाटत होतं, कारण की पाऊस ये जा ये जा करत होता. मग तिचे सँडल्स वगैरे आम्ही घेतले. त्याच्यानंतर मग घ्यायचा होता तिचा रेनकोट. मग रेनकोट घ्यायला आम्ही गेलो. मग काय माझी तर फजितीच होते, कारण बाबूला घेऊन चालणं खूपच मुश्किल होतं. त्यात कॅमेरा पण मलाच पकडावा लागतो, मोबाईल. कार आरू तर पकडतच नाही अजिबात, तिला काम आहे ती काय इतका कंटाळा येतो, ती कधीच मोबाईल पकडत नाही. पकडला तर थोडंसं ओरडून थोडंसं पकडते, मग ती काय जास्त हे नाही करत. मी पण तिला फोर्स नाही करत, माझा कॅमेरा मीच पकडत असते मोबाईल.
आराध्याने चप्पल घेतलेली आहे.
हे बघा किती खुश आहे, आले सँडल्स घेऊन. मग इथे आम्ही निघालो. इथे रेनकोट घेतो होतो कारण फटाफट सर्व आवरायचं होतं, कारण बाबूची पण तब्येत बरी नव्हती, त्याला सर्दी झाली होती, कफ तर इतका झाला होता त्याला की बापरे. आणि मग इथे बघा झालं सगळं, तिचं टिफिन बॉटल सगळं घेऊन झालं. तिकडे टिफिन घेत होतो तेव्हा तिकडे शूट घ्यायला मला नाही जमलं, पाऊस खूप येत होता. आणि इथे बघा चायनीज खाल्लं आम्ही, कारण की खूप कंटाळा आला होता. आणि इथे मस्त सूप सूप पिलं, चिकन सूप. आणि दुसऱ्या दिवशी बाबूला वाफ.